एवढ्या प्रचंड संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आणि वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं स्वागत करत असताना कोण काय घालत होतं, कोण काय घालत होतं, सुनील तटकरे सांगत होते, दादा चिडू नका, गप्प बसा, दादा गप्प बसा. त्याला वाटलं ही बाबा चिडला की जाईल निघून. अनेकदा आम्हाला विमानातनं जाण्याची संधी मिळते. एकनाथराव शिंदे असतील, मी असेल, देवेंद्रजी असतील, बाकीचे आमचे सहकारी असतील. कामाच्या निमित्तानं लवकर तिथं पोचायचं असतं. विमानाने हेलिकॉप्टरने जात असताना बऱ्याचदा दोन पायलट असतात, त्याच्यातली एक महिला पायलट असते, कधी कधी दोघी पायलट महिला असतात. आणि आम्ही ज्यावेळेस विमानामध्ये बसतो आणि विमान अतिशय व्यवस्थित लँड झालं की समजावं दोघी महिला आज पायलट आहे. इतक्या व्यवस्थितपणे ते काम करतात. मलाही स्वच्छतेचा खूप अभिमान आहे, आदर आहे. इथं काही कागद बिगद पडली होती, राजलक्ष्मीताई गेल्या, निम्मी कागद उचलली आणि बाजूला करून टाकली. दोन चार कागद तिथं पडली होती, रुपाली उठली, तिनं तिथली कागद उचलली. आमच्या पुरुषापैकी एकही गडी उठला नाही. शेवटी कुठलंही काम असू द्या, तिथं महिलाच पुढे येतात, हे निर्विवादपणे मान्य केलं पाहिजे. मी कुठंतरी एकटी पडलेली आहे, मला कुणी विचारत नाहीये, मला कुणी त्या ठिकाणी चांगलं सुचवत नाहीये, अशा प्रकारची भावना अजिबात मनामध्ये आणू नका आणि हलका कानाचा अजिबात राहू नका. अगं तुझ्याबद्दल ही काल अशी अशी म्हणत होती, असल्यावर तर अजिबात विश्वास ठेवू नका. तिला म्हणा काय म्हणत होती ना माझं, मी आणि ती बघून घेईल, तू गप्प बस, असं सांगा. निम्म काम आपलं होतंय. हे मला तुम्हाला अतिशय मनापासून सांगायचंय. मला तुमच्याबद्दल खूप आदर आहे, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. मी अक्षरशः विचार करत होतो, मी एवढे कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बघितले, पण असलं वादळ मी कधी बघितलेलं नाही. ज्या पद्धतीनं हे काही लाल रंगीबेरंगी वादळ आहे, तिथं लाल आहे, इथं काळं आहे, तिथं अजून कुठलं तिथं पांढरं आहे, तिथं सगळ्या म्हणजे रंगीबेरंगी अशा प्रकारचं. आणि तोच खरा आपला भारत आहे, तोच खरा आपला महाराष्ट्र आहे आणि तीच खरी आपली मुंबई आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही.